शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे, यासाठी राज्यभरामध्ये विविध शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आपले आंदोलन करत आहेत. काही ठिकाणी हे आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू आहे, तर काही ठिकाणी हेच आंदोलन तीव्र झाल्याचे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार, ओतूर, मड या भागाकडे राज्याच्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण पिंपरी पेंढारच्या गावातील अठ्ठावन्न शेतकऱ्यांवरती गुन्हा दाखल झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. अशातच या गावाला शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांनी देखील भेट दिलेली आहे. आज या शेतकरी संपाचा हा सहावा दिवस होता. पाच दिवसामध्ये काय घडामोडी घडल्यात हे आपण आपल्याच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. अनेक प्रकारची जे आंदोलनं झाली, काही ठिकाणी रस्त्यावरती दूध टाकण्यात आले, काही ठिकाणी भाजीपाला फेकून देण्यात आला. या प्रत्येक घटनेवरती आपल्यावरची नजर होती. आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी, आपल्यावरचे संपादक रायचंद शिंदे, आपल्यावरचे प्रतिनिधी पोपट बडे, सचिन डेरे या आपल्यावरच्या सर्वच टीमनी दिवस रात्र एक करून आपणापर्यंत जुन्नर तालुक्यात शेतकरी संपाच्या झालेल्या प्रत्येक घटनेचं कव्हरेज दिलेलं आहे. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारामध्ये जुन्नर तालुक्यातील शेतकरी व काही राजकारणी मंडळी यांनी एकत्र येऊन जुन्नरच्या तहसील आवारामध्ये या ठिकाणी घोषणाबाजी करत जुन्नर तहसील कार्यालयाला टाळे ठोकण्याचा निर्णय घेतला आणि या दरम्यान जुन्नरचे तहसीलदार किरण काकडे यांना आपल्या भावना व्यक्त करत या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी.
जय जवान जय किसानच्या घोषणा दिल्या जातात. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, देशाला कृषीप्रधान देश म्हटलं जातं आणि मग शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण का होत नाहीत याचं स आत्मपरीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. सातबारा कोरा वीज बिल माफ, वीज बिल माफ, शेतमालाला हमी भाव, शेतमालाला हमी भाव.
शेतकऱ्यांच्या समस्या सुटत नाही, शेतकऱ्यांच्या अडचणी पाचवीलाच पुजलेल्या आहेत. शेतकऱ्याच्या अडचणी सुटाव्यात, शासनाने आपल्याला सहकार्य करावं म्हणून बळीराजा एक तारखेपासून संपावर गेलेला आहे. पाच तारखेला महाराष्ट्र बंद केला तरी या सरकारला जाग येत नाही. आज शासकीय कार्यालय बंद ठेवली जाणार आहे. जुन्नर येथीलही शेतकरी तहसीलदार कार्यालयाला निवेदन देऊन सगळी कार्यालय बंद ठेवली जावीत अशी मागणी करते. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. हे शेतकरी बांधव आज तहसीलदारांना निवेदन देऊन कार्यालय बंद करणार आहेत. काय अपेक्षा व्यक्त कराल आणि तुमची पुढची भूमिका काय असेल?
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून गेले सहा दिवस अतिशय चांगल्या प्रकारचं संप या निमित्तानं शेतकऱ्यांनी केलेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शेतीमाल भरपूर त्या ठिकाणी उत्पादन होतं तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची पर्वा न करता त्यांनी तो माल आपला वायाला गेला तरी चालेल, परंतु कुठल्याही प्रकारे बाजारभाव त्याला कमी असल्या कारणाने जो काही आंदोलनाचा भाग आहे खऱ्या अर्थानं तो शेतमालाला हमी भाव मिळावा तो काही मिळत नाही. मग शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आता खऱ्या अर्थानं त्यांची तळमळ या संपाच्या माध्यमातून दिसून आली. उत्स्फूर्तपणे काही शेतकऱ्यांनी आपला असणारा शेतमाल शेतावरती तोडून पुन्हा गोरगरिबांना त्या ठिकाणी काही वाटला, काही रस्त्यावरती फेकून दिला, अशा प्रकारचा निषेध व्यक्त केला आणि तरी या सरकारला काही अद्यापर्यंत जाग आलेली नाही. मधल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी शेतकरी संघटनेमध्ये फूट पाडून माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जसं फोडा आणि झोडा असं राजकारण त्या ठिकाणी ब्रिटिशांनी चालवलं होतं त्याप्रमाणे यांनी सुद्धा या ठिकाणी ती नीती अवलंबली आणि संघटनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु तरी देखील शेतकरी हटणार नाही, आपल्या मागण्यांसाठी ठाम आहे. स्वामीनाथन आयोग असेल, बाकीचा शेतमालाला हमीभाव असेल, सातबारा कोरा करण्याचा उद्देश असेल, या सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत असणारा लढा निश्चित प्रकारे त्या ठिकाणी चालू राहील. आता शेतकरी खऱ्या अर्थानं संघटित होतो की नाही अशा प्रकारची शाश्वती सगळ्यांना होती, राजकीय पुढाऱ्यांना देखील होती, परंतु शेतकरी जागा झाला, शेतकरी संघटित झाला आणि खऱ्या अर्थानं ही सुरुवात आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये त्या ठिकाणी आणखी जर या यदा कदाचित या सरकारने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर याच्या पुढचं आंदोलन निश्चित प्रकारे भरीव असं स्वरूपाचं असेल.
आज आंदोलनाचा सहावा दिवस आहे. ह्या निगरगट्ट सरकारला अजूनही जाग येत नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे सरकार सकारात्मक दिसत नाही. काय सांगाल आपण?
कृषीप्रधान असलेल्या आपल्या भारत देशामध्ये जगाचा पोशिंदा ज्याला म्हटलं जातं त्या शेतकऱ्यांनी गेल्या एक तारखेपासून संप चालू केला आहे. आज सहावा दिवस आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे शेतमालाचं. मग टोमॅटो असेल, कांदा असेल, इतर तरकारी पिकं असतील, फार मोठं नुकसान त्या निमित्तानं या संपाच्या निमित्तानं शेतकऱ्यांचं होतं आहे. आणि आजपर्यंत सहा दिवस शेतकऱ्यांनी ही झळ सोसलेली आहे, तरी देखील निगरगट्ट सरकारला जाग येत नाही. म्हणून जर अजूनही सरकारला जाग येणार नसेल तर हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता या निमित्तानं वर्तवली जात आहे आणि आमचा सर्व शेतकरी या निमित्ताने अधिक तीव्र आणि हिंस्र होण्याची शक्यता या निमित्तानं होत आहे.
राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या ह्या समस्या विचारात घेऊन हे प्रश्न तातडीनं सोडवणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत ह्या अधिक तीव्र होत चाललेल्या आहेत. देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण एक शेतकरी आहात. मोदी साहेब, आपणही शेतकऱ्यांचे नेते म्हणवता, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा, ह्या शेतकऱ्यांचा दुवा आपल्याला निश्चित मिळेल. या पाच दिवसाच्या संपामध्ये सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, ते प्रथम शेतकरी आहेत, ही सगळीच मंडळी संपामध्ये सहभागी झालेत. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे एक नेते आहेत, ते प्रथम शेतकरी आहेत. आपण जाणून घेऊयात. आजचा सहावा दिवस आहे. या सरकारला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणावं असं एक सकारात्मक भूमिका घेत नाही, चर्चेचं गुऱ्हाळ चालू ठेवतात. सरकार असं म्हणतंय की राज काही राजकीय पक्षाची मंडळी या संपामध्ये राजकारण करताय. काय सांगाल आपण?
नाही, सरकारने जो आरोप केलेला आहे राजकीय पक्षांशी निगडीत मंडळी या शेतकऱ्यांच्या संपामध्ये सहभाग घेते, या मागील पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचं सरकार कटिबद्ध होतं आणि सरकारने योग्य त्या पद्धतीने न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न शेतकऱ्यांच्या संदर्भात संदर्भामध्ये केलेला आहे. पवार साहेब केंद्रीय कृषी मंत्री असताना सुद्धा शेतकऱ्यांना या ठिकाणी भरीव असं सहकार्य केलेले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असताना, काँग्रेस राष्ट्रवादी दोघांची मिळून सत्ता असताना शेतकऱ्यांना स मदत करण्याचं काम केलेले आहे. पण हे आज मी तिला असणारे निबरगट सरकार की जे खोटी आश्वासनं देऊन सत्तेवर बसले आणि शेतकऱ्यांना एक गाजर दाखवलं, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही ते करू, तुमचा सातबारा कोरा करू. निवडणुकीपूर्वी असणाऱ्या ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची भाषणं ऐका, ती भाषणं आत्ता क्लिपवर या ठिकाणी काही ठिकाणी फिरतायत, ती भाषणं ऐका आणि आज बोलणारी बोलतायत ती आत्ताची भाषणं ऐका. याच्यावरनं दोघां दोन्ही भाषणामध्ये असणारा फरक किती टॉप टू बॉटम आहे हे आपणाच्या लक्षात येईल.
कुठं नेऊन ठेवलंय महाराष्ट्र माझा असं म्हणणारं मोदी सरकार, फडणवीस सरकार यांनी तीन वर्षामध्ये फारसा विकास केला नाही. आज तुम्ही सगळी मंडळी मागण्या करतायत की सातबारा कोरा झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. पवार साहेबांनी काही अंशी कर्जमाफी केली होती, पण पवार साहेब सातबारा कोरा का करू शकले नाही, काय सांगाल आपण?
नाही, सातबारा कोरा ज्या मागण्या जशा पद्धतीने शेतकऱ्यांनी मागण्या केल्या त्या पद्धतीने शेतकऱ्यांना स मदत करण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
नाही, आज पवार साहेब म्हणतात की शेतकऱ्याचा सातबारा कोराच झाला पाहिजे. पवार साहेब एवढे वर्ष सत्तेवर होते, ते का करू शकले नाहीत?
आजची परिस्थिती अशी आहे, गेली तीन ते चार वर्षापासून शेतकऱ्यांचे इतके भयंकर हाल होत होत चाललेले आहेत. कुठल्याही मालाला आधारभूत अशा प्रकारची किंमत नाही. कोणताही माल घ्या, मग तुम्ही कांदा घ्या, बटाटा घ्या, लसूण घ्या, फ्लावर घ्या, कोबी घ्या, त्याच्यानंतर डाळिंब घ्या, द्राक्ष घ्या, सगळ्या मालांचं आज या ठिकाणी शेतकऱ्यांचं वाटोळं झालेलं आहे. उत्पादित उत्पादन करण्यासाठी ज्या जेवढ्या रकमेचा खर्च येतो तेवढा खर्चसुद्धा जर कधी जमा होत नसेल शेतकऱ्याचा तर शेतकऱ्याच्या पुढे आत्महत्या करण्याशिवाय या ठिकाणी कुठलाच पर्याय उपलब्ध राहिलेला नाही. त्यामुळे आज जो शेतकरी राज्यामध्ये संघटित होऊन या सरकारच्या विरोधात जो लढा देतोय त्याचंच हे मूळ देतं काय, स्वातंत्र्यानंतरच्या सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी कधी संघटितपणा दाखवला नाही, म्हणून आज हे दिवस आलेले आहेत. गेल्या चार वर्षापासून हे शासन नुसतं आज दाखवू वेळ येईल का, पंचांग पाहायची वेळ येईल का, पंचांग पाहून मग निर्णय जाहीर करणार आहेत का? आता या ठिकाणी म्हणतात अल्पभूधारकांना देऊ, कधी काय म्हणतात आम्ही सातबारा कोरा करणार नाही, कधी आज तर स्टेटमेंट आहे का बोले आम्ही बोलणारच नाही. ओरिजिनल शेतकऱ्यांचा आणि राजकीय लोकांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला त्याच्यामुळे आम्ही यांच्याशी बोलणारच नाही. मग तुमचं सरकार, तुम्ही जर कधी शेतकऱ्यांना नाही देऊ शकत नाही मग सरकार काय कामाचं? या सरकारला लोक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. वाणी साहेब तुम्ही बघा आता याच्यापेक्षा जास्त
सत्तेमध्ये सहभागी होऊ नये शिवसेना या शेतकऱ्यांना पाठिंबा देते, काय वाटतं आपल्याला?
सत्तेमध्ये राहून शिवसेना पाठिंबा देते तर शिवसेनेच्या लोकांना नेत्यांना दिसतंय शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काही शेतकरी त्यांचे नेते आहेत शिवसेनेचे, ते काय शिवसेना म्हणजे काय शेतकरी त्याच्यात नाही अशातला काही भाग नाही. शहरी भागातले नेते काय करत असतील?
सत्तेत राहून शेतकऱ्यांचा कळवळा आहे, मग सत्तेतून बाहेर का पडत नाही आणि थेट शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर का उतरत नाही?
नाही साहेब, तो प्रश्न अत्यंत कटू प्रश्न आहे तुमचा आणि तो राजकीय पातळीवर, राज्य पातळीवरचा निर्णय घेणारे ते नेते
नाही, तुम्हाला काय वाटतं त्यांनी काय करायला हवं?
नाही. सत्तेतून त्यांनी पाठिंबा काढून घेतला पाहिजे, सत्तेतनं बाहेर पडायला पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये जर कधी शेतकऱ्यांच्या विषयी फारच मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना तळमळ आहे, ते आज मी तिला शेतकऱ्यांबरोबर आहे याबद्दल आम्हाला पण अभिमान आहे. पण उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये जर कधी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले गेले नाहीत तर या संदर्भामध्ये शिवसेनेने कठोर भूमिका घेऊन पर्यायी भाजपच्या विरोधात जाऊन सत्तेतनं आपला असणारा वाटा काढून घ्यावा आणि शेतकऱ्यांना दाखवून द्यावं की खरोखरच शिवसेना या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
बाळासाहेब ठाकरे आज असते, शेतकऱ्यांची अशी अवस्था असती तर बाळासाहेबांनी काय निर्णय घेतला असता?
नाही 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 बाळासाहेब ठाकरे असते तर ही वेळच आली नसती आत्तापर्यंत. तीन वेळा झटके खायचे, आत जायचं बाहेर जायचं, आत जायचं बाहेर. नेता नेताच, बाळासाहेब बाळासाहेब, बाळासाहेबांची तोडच नाही. बाळासाहेब असते तर आज हे उद्भवलंच नसतं आणि हा विषय पण झाला नसता.
शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही म्हणून शेतकरी आक्रमक होत चाललेला आहे. गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचा संप सुरू आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी बाजारभाव मिळावा, दुधाचे बाजारभाव वाढावेत, सातबारा कोरा व्हावा म्हणून गेल्या पाच दिवसापासून शेतकरी संपावर आहे. पाच जूनला शेतकऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्र बंद ठेवला, मात्र या सरकारला जाग आलेली नाही. आज शेतकरी अजून आक्रमक झाले आहेत. या सगळ्या शेतकऱ्यांनी शासकीय कार्यालय बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज आपण आलो आहे जुन्नर तहसील कार्यालयाजवळ. या ठिकाणी शेतकरी जमा झालेले आहेत. शेतकरी तहसीलदारांना कदाचित निवेदन देतील किंवा कदाचित हे कार्यालय सुद्धा बंद ठेवतील. शेतकरी आक्रमक आहेत. शासनाने वेळीच शेतकऱ्यांसंदर्भामध्ये योग्य तो निर्णय घ्यायला हवा, हीच आपण या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करूया.
शेतकऱ्यांनी यात फूट पाडून देऊ नका. सर्वांनी एकमेकाशी कनेक्टिव्ह राहून या संप चालू ठेवा. सरकारला सरकारचे जे धोरण आहेत ती साफ दिसत नाहीये. सरकारला फक्त काहीतरी खेळ मांडून वेळ घालून या संपामध्ये फूट पाडायची आहे. म्हणून सरकार म्हणतंय चर्चेला या. चर्चेची गरज काय? जगाचा पोशिंदा भिकेसाठी भीक मागत नाहीये, तो त्याचे हक्क मागतोय. शेती आजची हायटेक झालेली आहे. या शेतीला जास्तीत जास्त मटेरियल इम्पोर्टेड आहे, त्याच्यावर गव्हर्नमेंट टॅक्स वसूल करतं. त्यामुळं सरकारने अशा आविर्भावात राहू नये का शेतकरी टॅक्स भरत नाही. सगळ्यात जास्त टॅक्स पेअर कोण आहे तर शेतकरी आहे आणि त्याचे अतोनात हाल या सरकारने केलेले आहेत. या देशामध्ये शोकांतिका आहे.
पुढचं जर आंदोलन आपण जर निश्चित प्रकारे करणार असू तर निश्चित प्रकारे चार महिने अगोदर शेतकऱ्यांना कल्पना द्या, जेणेकरून शेतकरी त्या ठिकाणी असताना त्याच्या नियोजनानुसार शेतामध्ये माल त्या ठिकाणी पिकवेल आणि मग त्यावेळेला आपल्या शेतमालाची नुकसान होणार नाही याची खबरदारी प्रामुख्याने आपण सर्वजण घेऊ आणि मग बाकी सरकारला त्या ठिकाणी वट्टीवर आणण्याचं काम या निमित्तानं आपण सर्वजण करू. एकत्रितपणे येऊन त्या ठिकाणी असणारे ते लाईट बिल न भरता आपण आपल्या मोटारी हाकायच्या असं काम त्या निमित्तानं आपण करून दाखवू आणि मग त्या ठिकाणी येऊ द्या कोण आपली लाईट तोडायला येते ते, अशा प्रकारचा संदेश या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचूया.
पुढच्या वेळेला ज्या वेळेला निवेदन करा, एक धडक निवेदन करू आपण, धडक मोर्चा, धरपकड मोर्चा, म्हणजे नुसता धरायचा आणि हलकावायचा.
हे असे मोर्चे काढून चालणार, धडक धरपकड मोर्चा, खाली मुंडकावर पाय दिसता यांना. आणि असं केल्याशिवाय आक्रमक काय होणार नाही. आणि म्हणून मावळामधून आपण पाच पंचवीस ट्रक आणू, धरपकड मोर्चा काढू आणि या शासनाच्या गाड्या फिरून देणार नाही, या पदाधिकाऱ्यांना फिरून देणार नाही, या मंत्र्यांना फिरून देणार नाही. आणि कुठलाही मंत्री कुठल्याही तालुक्यात आला त्याच्या गाडीची आवाज सोडून द्यायची, त्याला खाली घ्यायचं आणि त्याला धरपकड मोर्चा खालीवर करायचं. म्हणजे त्या मंत्र्यांना कळल, त्या मुख्यमंत्र्याला कळल, या येड्या सरकारला कळल. आणि म्हणून आक्रमक मोर्चा जर केला तर खऱ्या अर्थानं या सरकारला त्याची जाग येत जाईल आणि ताईच्या करू आपण सर्वजण करू शकतो. अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही.
खरं तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये जुन्नर सारखी भूमी नाही ज्या भूमीमध्ये अधिकचं शेतपिकाचं, शेतमालाचं, भाजीपाल्याचं उत्पादन घेतलं जातं. या ठिकाणची शेती ही आमची व्यवसाय नसून शेती ही आमची संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीला देखील आम्ही सहा दिवस सहा दिवस पर्यंत आम्ही त्याच्याशी तडजोड करून आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी अतिशय ताकदीनं उतरलो आहोत. पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना जाहीरपणाने अभिवादन एवढ्या करता की रोजच्या रोज जरी आमच्या माता माऊलीनं काढलेलं दूध आम्ही डेअरीला नेऊ शकलो नाही पाटील, तर उद्या पोराच्या फीचं काय करायचं याचा प्रश्न आमच्या पुढे आहे. दोन दिवस घरातली तरकारी विकली गेली नाही, दलालांनी पैसे पाठवले नाही, तर आमचं पुढचं कसं होणार, कुटुंब कसं चालणार, दवा डॉक्टर कसा करणार, पोरांची शाळेची फी कशी भरणार, अनेक गोष्टी आपल्या पुढे, अनेक एकशे प्रश्न आपल्या पुढे आव असून उभे आहेत. तरी परंतु आमच्या शेतकरी राजानं गेले सहा दिवस आपल्या सगळ्यांना अतिशय मनापासून मनापासून प्रयत्न करून आपल्या सगळ्यांना सहकार्य केलंय. शेतकऱ्याची भावना कोणाला दुखावणं नाही, कोणाच्या तोंडचा घास हिरावून घेणं नाही, पण मला जर माझ्या मेहनतीचा मोबदला मिळत नसेल तर मी किती दिवस राहायचं? हा माईक आहे, तो जर कंपनीनं दोनशे रुपये त्याची किंमत सांगितली, दुकानदार तुम्हाला पावणे दोनशेला देत नाही, दीडशेला देत नाही, तो सांगतो मला याला बनवायला दोनशे रुपये खर्च आलाय, याच्यावर मला वीस टक्के नफा पाहिजे, तीस टक्के नफा पाहिजे. काय परिस्थिती आपल्या शेतमालाची? आंटींनी सांगितलं, जितू भाऊनी सांगितलं, शेतीमालाला आपल्याला जो उत्पादन खर्च आहे तो देखील आपला निघू नये. किती पिढ्या आम्ही आमच्या काबाड कष्ट करून माती मोल करायच्या, किती पिढ्यांनी आमच्या नष्ट व्हायचं, किती जणांनी आत्महत्या करायच्या, किती जणांनी मातीत सामील व्हायचं. आता वेळ आलेली आहे आपल्या न्याय हक्क हक्क मागण्यांसाठी. खरं तर या देशामध्ये कायदा व्हावा म्हणून हा सगळा मोर्चा आहे, हा सगळा प्रपंच आहे. काय शेतकऱ्याच्या मागण्या अगदी न्याय आहेत. आठ तास जर एखादा नोकरदार काम करतो तर त्याला तासाच्या नुसार पैसे दिले जातात, इतके तास काम केले त्याला इतका पगार दिला पाहिजे.
नोकरी संपल्यानंतर त्याला पेन्शन दिली पाहिजे, त्याची ग्रॅच्युइटी दिली पाहिजे, पीएफ दिला पाहिजे. चोवीस तास आमचा शेतकरी काबाड कष्ट करतो, महिनोन महिने वर्षानुवर्षे तीन रात्र मेहनत करतो. काय पडतं त्याच्या पदरी? काय होतं? झोप तरी नीट आहे, रात्रीची बराकी कांद्याची बाहेर आहे, पाऊस आला, गडगडाट झाला, कांदे भिजतील का? माझी बाजरीचं काय होईल, द्राक्षाला काय होईल, टोमॅटोचं काय होईल? या सगळ्या काळजा वाहत वाहत आज शेतकरी मरतोय, जगतोय, मरतोय, जगतोय. आपण सगळे म्हणतो आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या परिसरात आत्महत्या होत आहे. माझा त्याला विरोध आहे पाटील. माझं म्हणणं आहे ताई, आपलाही शेतकरी मरतोय, आत्महत्या करतोय, पण तो डायरेक्टली आत्महत्या करत नाही. या सगळ्या कर्जाचं ओझं वाहता वाहता त्याला हार्ट अटॅक येतो, त्याच्यामध्ये आपण त्याला म्हणतो की त्याला हार्ट अटॅक आला. ती खरं तर ती आत्महत्याच आहे. सरकारने हे देखील याची नोंद करून घेतली पाहिजे.
शेतकऱ्याला भेटायचं असेल तर तुम्ही बांधा बांधावर या, बांधा बांधावर येऊन आम्हाला दिसू दे की मुख्यमंत्री खऱ्या अर्थाने बांधा बांधावर येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांचं दुःख जाणून घेतोय, तरच तुला मुख्यमंत्री होण्याचा आणि त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार राहील. अन्यथा तातडीने परिस्थिती लक्षात येते आहे, टीव्ही मीडिया या ठिकाणी दाखवते आहे, काही लोक त्याच्यात देखील राजकारण करतायत, मीडियावाल्यांनी राजकारण करू नये. या ठिकाणी आमच्या ज्या पत्रकारांना जितकं शक्य आहे ते पोहोचवायचा प्रयत्न करतायत. मीडिया आमच्या तालुक्यापुरता असणारा जरी असला तरी तो देखील त्या ठिकाणी भावना पोहोचवायचा प्रयत्न करतोय. आणि मग मुख्यमंत्र्यांनी काय डोळ्यावर झापडं लावली आहेत की त्यांना दिसत नाहीये की शेतकरी राजा कुठल्या थराला जाऊन पोहोचलाय, त्याची वस्तुस्थिती काय आहे. अशा वेळी ज्या दुसऱ्याच दिवशी आमची अशी भूमिका होती, आम्हाला असं वाटत होतं, असा विश्वास होता की हे मुख्यमंत्री तातडीने निर्णय घेतील आणि विचार करतील की शेतकरी राजांनी जो आवाज उठवलाय, चार मागण्या आणि त्या चार मागण्यांना न्याय देण्यासाठी बोलण्याची सुद्धा ताकद आमची राहिली नाही, कारण रोज प्रत्येक ठिकाणी मीडियाला सामोरे जायचं, रोज आंदोलनांना सामोरे जायचं, अशा परिस्थितीत सहा दिवस झुंज देत आहोत. शेतकऱ्यांचे माल रस्त्यावर आपण पाहताय, या ठिकाणी शेतामध्ये माल कुसतोय, पण शेतकरी राजा डोळे भरून ते पाहतोय, डोळ्यातून अश्रू वाहतायत. या ठिकाणी डिपार्टमेंट देखील या ठिकाणी आपल्याला सहयोग योगदान देत असत, लॉ अँड ऑर्डर बिघडू नये याची काळजी घेत आहे, परंतु किती दिवस आम्ही संयमाने राहायचं हा देखील विचाराचा भाग आहे. कमिशनर असो, या जिल्ह्याचे सीओ असो, आपण असाल, प्रांत असाल, प्रत्येकाने डिपार्टमेंटचे एसपींनी सुद्धा या ठिकाणी एकच संवाद साधायचा आहे की पुणे जिल्ह्यामध्ये चाललेला शेतकऱ्यांचा हाहाकार, शेतकऱ्यांचा अतोनात नुकसान आणि त्याच्यावर तातडीने निर्णय ही आमची आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण करावी.
शेतकरी एकजुटीचा, जय जवान.
तहसीलदार साहेब, आपल्याकडे शेतकऱ्यांच्या मागणीचं निवेदन पोहोचलेलं आहे, आपलं पुढचं नियोजन काय असेल?
शेतकऱ्यांच्या भावनेचा आधार राखून तात्काळ ह्या निवेदनाच्या मागणीसंदर्भात मी शासन स्तरावर वरिष्ठ वरिष्ठांना तात्काळ हे निवेदन पाठवून पुढील कारवाई दक्षता घेत आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही म्हणून गेले पाच दिवस शेतकरी संपावर गेलेला आहे. आजचा संपाचा सहावा दिवस आहे. जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी जुन्नर तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलेलं आहे, तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. या शासनाने शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही तर या शेतकऱ्यांचा भविष्यकाळामधलं आंदोलनाचा पवित्रा वेगळा असणार आहे. तालुक्यातील लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर खासदार असतील, आमदार असतील, यांच्या कार्यालयाला, यांच्या निवासस्थानाला टाळे ठोकले जाणार आहे. या शासनाने शेतकऱ्यांचे प्रश्न लवकर सोडवले जावेत. मुख्यमंत्री साहेब, आपण शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घ्या आणि त्यांच्या हाकेला साथ द्या, अन्यथा हा बळीराजा अधिक तीव्र होईल. कॅमेरामॅन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
आपला आवाजचं स्लोगन आहे हाक तुमची साथ आमची. ज्या प्रकारे शेतकऱ्यांनी जुन्नर तालुक्यातील आपल्या आवाजला हाक दिली, त्याच हाकेला जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या आपल्या आवाजाने साथही दिलेली आहे. जुन्नर तालुक्यात किंवा परिसरात प्रत्येक घडणाऱ्या घटनेला, प्रत्येक होणाऱ्या चुकीच्या कामाला आपला आवाज ठामपणे नेहमीच उभा राहील. आमची बातमीदारी, आमची नाळ हे तुमच्याशी जोडले गेलेले आहे. आम्ही बांधील आहोत तुमच्या प्रत्येक समस्येला, आम्ही बांधील आहोत तुमच्या प्रत्येक हाकेला. तेव्हा पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.